आज पाच डिसेंबर सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये अनेक उपक्रम राबविले जात आहेत आणि त्या उपक्रमांच्या माध्यमातून सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. नूर अँड कंपनी यांच्या माध्यमातून देखील अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करून सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत.
नमस्कार. आज अहमदपूर शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय येथे आज आमचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज अहमदपूर येथे ग्रामीण रुग्णालय येथे अक्रम निजाम का पठाण यांच्या वतीने फळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. साहेबाच्या प्रेमापोटी आज आम्ही सर्वच जण इथे येऊन फळ वाटप केले.
आज माननीय नामदार श्री बाबा साहेब पाटिल इनके जन्मदिन के अवसर पे ग्रामीण रुग्णालय में फल तकसीम किया गया है नूर एंड कंपनी की जानिब से. माननीय श्री नामदार बाबा साहेब पाटिल इनको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं.
आज रोजी ग- ग्रामीण रुग्णालयामध्ये आमचे मित्र अक्रम खान पठाण यांनी आ- आमदार साहेब बाबासाहेब पाटील साहेबाच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप केलेलं आहे आणि सगळे मित्र परिवार त्या सहकार्याने सगळ्यांनी फळ वाटप करून साहेबांना शुभेच्छा दिल्या आहे. आमदार अं, श्री बाबासाहेब पाटील साहेब साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आवाज बहुजनांचा.